ड्रीम प्रोजेक्ट आहे मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरी. काय स्थिती आहे आता, किती हजार कोटींची लागत आहे, कधी सुरुवात होईल आणि त्या संदर्भामध्ये काही पाणी टंचाईची काही अडचण होते का?
मराठवाड्याच्या दृष्टीनं रेल्वेचा जो 35,000 कोटीचा प्रकल्प या ठिकाणी होतोय तो अंतिम टप्प्यामध्ये आहे. आज बैठकीमध्ये त्याच्या पुढं जाऊन त्याच्यावर इकोसिस्टीम कशी जनरेट करता येईल, म्हणजे छोटे छोटे उद्योजक त्याच्यामधनं MSMEचे कसे तयार करता येतील यासाठी विस्तारित बैठक झाली. MIDCमध्ये गेल्या 16-17 महिन्यामध्ये जवळजवळ 150 कोटीचं इन्फ्रास्ट्रक्चर देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. इथला विमानतळाचा जो मुद्दा होता त्याचा लँड ॲक्विजिशन 38 हेक्टरचं झालेलं आहे. त्याच्या कंपाऊंड वॉलला देखील आज मी मंजुरी दिलेली आहे. लातूरमध्ये 3 नव्यानं MIDC करण्याला आम्ही मंजुरी दिलेली आहे. त्याच्यामुळे लातूरमध्ये जास्तीत जास्त उद्योजक यावेत हा सरकारचा कल आहे.
तर गेल्या वेळी लातूरमध्ये तुम्ही आला होता, त्यावेळी अनेक आश्वासनं या ठिकाणी दिली होती, MIDC तयार होणार उदगीर, लातूर आणि औसा या भागामध्ये. तर त्याचं काम कुठंपर्यंत आलेलं आहे आणि कशा पद्धतीची त्याच्यामध्ये होतं?
100% मागच्या वेळी दिलेल्या 4 आश्वासनांची पूर्तता करून मी इथं आलेलो आहे. त्यातलं पहिलं विमानतळाशी जागा ॲक्वायर करणार, आम्ही जागा ॲक्वायर केली, 38 एकर जागा आमच्या ताब्यात आलेली आहे. कंपाऊंड वॉलच्या कामाची निविदा 2 दिवसात निघणार आहे. नंबर 1. औसामध्ये MIDC करण्याचा निर्णय घेतला होता, हायपॉवर कमिटीनं त्याला मंजुरी दिलेली आहे, MIDC मंजूर झालेली आहे. अतिरिक्त लातूरची जी 2 टप्प्यातली MIDC आहे त्यातली एक टप्पा मंजूर झालेला आहे, त्याचं देखील इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही आता सुरू करतो आहे. आणि तिसरा उदगीरचा जो होता त्याला देखील उच्चस्तरीय हायपॉवर कमिटीनं मंजुरी दिलेली आहे, ती देखील MIDC मंजूर झालेली आहे. त्याच्यामुळे शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारचा रिझल्ट हा 100% आहे. 4 आश्वासनं दिली होती, चारही पूर्ण करून आलो.
सर, कोणता झेंडा घेऊ हाती असं भाषणामध्ये तुम्हालाही प्रश्न पडला होता असं म्हणालात, काय नेमकं ते होतं ते आमच्याकडे रेकॉर्ड झालं नाही.
परत बघा मी काय बोललो, काल मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, अवधूत गुप्तेंचा कार्यक्रम चालू होता आणि तिथं गेल्या गेल्या ते गाणं चालू असताना TVवर एक बातमी आली की अमुक अमुक एका नेत्यानं प्रवेश केला, मी प्रवेश करणार आहे. तर मी तिथं असं म्हटलं की बघा किती समय सूचकता आहे, हे त्यांनी गाणं इकडं म्हटलं आणि इकडं कोणी कुठचा झेंडा हातात घेतला आहे आम्हाला माहिती नाही, पण यांना माहिती आहे. दुसरं मी असं म्हटलं की आता निवडणुकांचा मोसम आहे, त्याच्यामुळं कोण कुठचा हातात झेंडा घेईल हे संभ्रमावस्थेत आम्ही आहोत. तसं प्रत्येक तुम्ही पण आहात, मी पण आहे, सगळेच
काँग्रेसचे किती आमदार आणि खासदार?
अशोक चव्हाणांनी काल भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
हो. नाही, मला असं वाटतं की अशोक चव्हाण साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना मानणारा वर्ग या maharashtraमध्ये आहे. नक्कीच महायुतीला त्यांचा फायदा होईल आणि अनेक लोक, अनेक आमदार महायुतीमध्ये येतील.
आता लातूरमध्ये नाट्य संमेलन सुरू आहे.
सर, मराठवाड्यानंतर उद्धव ठाकरे 2 दिवसाच्या शिर्डी दौऱ्यावर आहेत. 2 दिवस शिर्डीत मुक्काम देखील करणार आहेत. कसं पाहता त्याकडे?
आता शिर्डीमध्ये मुक्काम करणार तसं कसं पाहणार?
2 दिवसाचा दौरा आहे त्यांचा, मुक्काम आहे 2 दिवस.
लोकशाहीमध्ये उबाठाचे ते पक्षप्रमुख आहेत, त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. पण एकच वाईट वाटतं की शिवाजी पार्कवर सभा घेणारे कॉर्नर सभा घ्यायला लागले, रस्त्यावर सभा घ्यायला लागले, गल्लीबोळात सभा घ्यायला लागले, चावडीवर सभा घ्यायला लागले. ही प्रगती आहे की अधोगती आहे हे आपणच ठरवावं.
सर, लातूरमध्ये जसं नाट्यसंमेलन सुरू आहे तसंच राजकारणामध्ये एक महानाट्य सुरू झाले असं वाटतं का तुम्हाला?
आता काय सांगायचं,
तुम्हाला काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया?
त्याचे आता त्या महानाट्याचे लेखक कोण आहेत ते शोधायला लागतील, त्याचे दिग्दर्शक कोण आहेत ते शोधायला लागतील, त्यातले नैपथ्यकार कोण आहेत ते शोधायला लागतील आणि विशेषतः त्या नाटकात कलाकार कोण येणार आहेत नवीन ते मला बघायला लागतील ना.
अजून कलाकार येणार आहेत असं म्हणालात तुम्ही, अजून कलाकार येणार आहेत, त्यातला लातूरचा कुठला कलाकार आहे?
त्या सगळ्या कलाकारांचं आमच्या रंगमंचावर आम्ही स्वागत करतो. धन्यवाद.
लातूरचे कुठले कलाकार आहेत? हिंट द्या.
चला.